शामस समाज व शामस शिक्षण संस्था यांच्यातर्फे मी श्वेता नागवेकर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. शामस समाज व शामस शिक्षण संस्था आयोजित अभिमान शताब्दी उत्सवानिमित्त आम्ही सर्व पालकांसाठी, म्हणजेच आमच्या दहा विभागांच्या सर्व पालकांसाठी अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मेडिकल कॅम्प आयोजित केले आहे. त्यानिमित्तानेच आज आपल्याकडे फार प्रसिद्ध पाहुण्या डॉक्टर वैभवी कसबेकर या लाभल्या आहेत. त्या एक ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट अँड रेटिना सर्जन आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मी मॅडमचे खूप खूप स्वागत करते. प्रथम मॅडमबद्दल मी बोलू इच्छिते. मॅडमचे ग्रॅज्युएशन मेडिकलमध्ये म्हणजेच एम बी बी एस हे मायमर मेडिकल कॉलेज, तळेगाव येथून झाले. त्यांचे post graduation G M C Nagpur medical कॉलेजमधून झाले. त्यांनी त्यांचं फेलोशिप रेटिना सर्जनमधून Grand Medical College of J J Group of Hospitals अशा नावाजलेल्या हॉस्पिटलमधनं केलेले आहेत. मॅडमबद्दल विशेष सांगायचं म्हणजे त्यांचा आठ वर्षांच्या एक्सपिरियन्समध्ये त्यांनी जवळपास किंवा म्हणेन more than five thousand cataract surgeries केले आहेत. पाच हजारहून अधिक सर्जरीज मॅडमने केले आहेत आजवर. बरं, त्यासोबत त्यांनी सहाशेहून अधिक रेटिना सर्जरीज केलेत. त्यांचं स्पेशलायझेशन लॅसिक सर्जरीजमध्ये आहे. त्यांचं मेंबरशिपही आहे. त्या एक European E C R S सोसायटीच्या मेंबर आहेत आणि त्यांचं स्वतःचं I hospital आहे, डोळ्यांचं हॉस्पिटल आहे, जे दादर ईस्ट येथे आहे. त्या हॉस्पिटलचं नाव आहे सर्वस्व हेल्थ सेंटर. मॅडमनी केलेले सर्व सर्जरीज हे त्या हॉस्पिटलमध्ये केले जातात. आता वळूया अ, आजच्या आपल्या विषयावर. ज्याला डोळे वाचायची सवय असते त्याला शब्दात सांगायची गरज नसते. आज आपल्या पाहुण्या डॉक्टर वैभवी कसबेकर यांनी लाखो डोळे वाचले आणि ते फक्त वाचले नाही, त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्या बऱ्याही केल्या आहेत. तर आज जाणून घेऊया मॅडमकडून की अ, आपले जे मनातील प्रश्न असतात युजली पालकांचे, त्यांच्या मुलांसाठी किंवा त्यांच्या घरातल्यांसाठी किंवा स्वतःसाठी डोळ्यांबद्दलच्या ज्या काही समस्या येतात आपल्यावर, तर त्याबद्दल आपल्या अ, डोक्यामध्ये फारसे असे प्रश्न असतात. तर आज आपल्या मॅडम आपले हे सगळे प्रश्न सॉल्व्ह करणार आहेत. तर वळूया आपल्या प्रश्नांवरती. Hello madam.
Hello.
Hello.
सर्वात पहिली thank you मला या प्लॅटफॉर्मवर इन्व्हाइट करून एवढं चांगलं <laughs> इंट्रोडक्शन देण्यासाठी.
My pleasure ma'am.
बरं मॅम, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. आजकालच्या स्क्रीन टाईमच्या युगात मी म्हणेन लहान मुलं म्हणा किंवा इव्हन मोठी माणसं किंवा एज ग्रुप जे जे एजड आहेत, तर ते स्क्रीन टाईमला फार एक्सपोज झालेले आहेत. म्हणजे मोबाईल असेल, टी व्ही स्क्रीन असतील, टी व्ही सिरियल्स असतील, मग आपण लॅपटॉप जे वापरतो, मग हे सगळेच जे आहेत, म्हणजे अक्षरशः लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळे स्क्रीन टाईमला जास्तीत जास्त एक्सपोज झालेले आहेत. तर त्यांनी त्यांच्या आय चेकअपचं कधी व किती रेग्युलर असायला पाहिजे याच्याबद्दल काय सांगाल मॅम?
सर्वात पहिली स्क्रीन टाइम हा कोणत्याही एज ग्रुपसाठी चांगला नव्हेच डोळ्यांसाठी, कारण स्क्रीन्समधनं येणारी जी ब्लू लाईट असते ती आपल्या रेटिना म्हणजे आपल्या डोळ्याचा मागचा पडदा त्यालाही अफेक्ट करते.
बरोबर बरोबर करेक्ट
आपलं सर्कॅडियन रिदम म्हणजे जे आपण ज्या ज्या ठराविक टाइमला झोपतो, ठराविक टाइमला उठतो, ही आपल्या बॉडीमध्ये एक रिदम बसलेली असते जी मेंदू कंट्रोल करते.
करेक्ट
ती रिदम सुद्धा डिस्ट्रॉय होते या ब्लू लाईटमध्ये जे येणारे रेज असतात त्याच्यामुळे.
रेज असतात.
म्हणून कोणत्याही एज ग्रुपला हा स्क्रीन टाइम, आणि सर्वात हानिकारक स्क्रीन टाइम म्हणजे तो रात्रीचा, जेव्हा जेव्हा फक्त लोक असं बघत राहतात, इवन मोठे लोक फॉर that matter, फक्त इंस्टाग्राम किंवा कशावर असे स्क्रोल करत राहतात, तो सर्वात हानिकारक टाइम असतो.
करेक्ट स्क्रोल कर.
आणि सगळ्यांचं एक गैरसमज असतो की एक ब्लू लाईट फिल्टरचे ग्लासेस घालून आपण हे केलं तर आपले डोळे एकदम व्यवस्थित राहणार, तर तसं नव्हे. तो फक्त काही टाइमसाठी तुमच्या डोळ्यामध्ये जे हानिकारक रेज असतात ते एका पर्सेंटेज पर्यंत ब्लॉक करू शकतात, बाकी ज्यांना ते हार्म होतं ते होतच. तर माझं एक सजेशन आहे या युगाच्या सगळ्या लोकांची जे हा पॉडकास्ट बघतायत की स्क्रीन टाइम लिमिटेड ठेवा, रात्रीच्या वेळेस अजिबात नाही. आणि जरी रात्रीच्या वेळेस असा टाइम आला की तुम्हाला लॅपटॉपवर काय काम करायचंय किंवा एक मूवीच बघायचा असेल तर सगळे लाईट्स लावून ब्राईटनेस मध्ये ते करावं, डिम लाईट मध्ये अजिबात नाही. आणि प्रत्येक माणसाने कोणताही एज असू दे, वर्षातनं एकदा डोळ्याची तपास करावीच करावी. मग ते नंबर असू दे किंवा पडद्याचा तपास असू दे, पूर्ण डोळ्याची चेकिंग आजच्या काळात निदान वर्षातनं एकदा गरजेची असते.
Correct ma'am. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या प्रश्नावर जो फार महत्वाचा आहे. मॅम, मला असं विचारायचं आहे की लहान मुलांचं I care किंवा आपण रेग्युलरली कसं आपल्या डोळ्यांची काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्याला कधी कळेल की हे माझे सिमटम्स आहेत, की डोळ्यातनं पाणीच येणे किंवा अजून काही त्रास होणे, म्हणजे असं कुठल्या त्रासाने आपल्याला कळणार आहे की हां आता हा ही वेळ आहे की मला हे त्रास वाढू नाही द्यायचंय आणि मला डॉक्टरांकडे जायचंय, म्हणजे माझे I care मी कशी घ्यावी लहान मुलांची, विशेषतः लहान मुलांची, म्हणजे पालकांनाही आमच्या कळेल की त्यांनी काय केलं पाहिजे.
तर युज्युअल रेकमेंडेशन असतं की की फर्स्ट बर्थडेपासनं डोळ्याची पूर्ण चेकिंग केली पाहिजे. फर्स्ट बर्थडे जेव्हा मूल एक वर्षाचं होतं तेव्हापासनं प्रॉपर नंबर आहे नाही आहे, सगळी ग्रोथ व्यवस्थित आहे डोळ्याची आणि विजन कसं आहे ते फर्स्ट बर्थडेपासनं आपल्याला लहान मुलाचं बघावं लागतं. तर जरी आपण हे पाळलेलं नाही आहे आतापर्यंत, तर सायन्स काय असतात लहान मुलांची की त्यांना डोळ्यामध्ये त्रास आहे म्हणजे ते फळ टीचर्स ऑल्सो की ते फळा एकदम असा बारीक डोळे करून बघतात किंवा डोळ्यातनं सतत असे रबिंग करत राहतात, किंवा जर पालक बघताय तर युजली जर तुमचं मूल असं पोटावर झोपतंय, असं डोळे असं हात ठेवून झोपतंय, म्हणजे तो डोळा कायम कॉम्प्रेस होत राहतो, तर हे करतंय.
येस येस
किंवा मग त्यांचे डोळे वारंवार लहान लाल होत आहेत, काही प्रत्येक सीझन मध्येच होत आहेत डोळे लाल, हे सगळं नोट करावं. आणि जर असं वाटतंय की एक डोळा बोलता बोलता लहान मुलाचा एक डोळा किंवा काही इमोशनल स्ट्रेस आला त्यांना तर एक डोळा तिरळा होतोय, हे सगळे साईन्स आहे की आता ताबडतोब तुम्हाला डॉक्टरकडे न्यायची गरज आहे. काहीतरी मागे कारण असू शकतं त्यांच्या डोळ्याच्या जे ट्रीटेबल असेल.
करेक्ट. सो आता आपल्याला ही क्लॅरिटी मिळाली आहे की आपण आपल्या मुलांच्या डोळ्यांची कशी काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे पालकांनाच नव्हे तर शिक्षकांनी सुद्धा. Thank you ma'am. माझा पुढचा प्रश्न आहे डाएट आणि लाईफस्टाईल, म्हणजे आपल्या आय केअरसाठी, डोळ्यांच्या काळजीसाठी आपण काय आहार घेतला पाहिजे, त्या आहारामध्ये कुठला विशेष इन्ग्रेडियंट असायला पाहिजे, म्हणजे फळभाज्या किंवा अजून काही. तर युजली आपण म्हणतो की कॅरेट्स खाल्ले म्हणजे गाजर, गाजर जर खाल्ली तर मा-, माझे डोळे फार छान, म्हणजे माझी मुलं हे सांगतात किंवा मीही त्यांना हे सांगते की तुमच्या डाएटमध्ये हे असायलाच पाहिजे. सो हे ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगाल का, किंवा त्यांच्या लाईफस्टाईलबद्दल की कसं असायला पाहिजे की आपलं I care खूप छान असेल?
सर्वात पहिली तर <laughs> आपल्या सोसायटीमध्ये गाजरने बिचाऱ्याने एकट्याने मोनोपोली घेतली आहे <laughs> डोळे व्यवस्थित करायची, तर तसं नव्हे.
नव्हे.
कोणत्याही पालेभाज्या, मग तो पालक असू दे, मेथी असू दे, मोरिंगा असू दे, सगळ्या पालेभाज्या तुमच्या रेटिनाला एकदम जास्त विटमिन्स आणि न्यूट्रियंट्स देतात.
ओके ओके करेक्ट.
आणि दुसरं एक गैरसमज आहे की तर पालेभाज्या, मग बाकी आम्ही जे सांगतो की रंगीबेरंगी रंगाचे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स, म्हणजे सिमला मिरची पिवळ्या रंगाची येते, लाल रंगाची येते, बेल पेपर्स, मग पपया असू दे, मँगो असू दे, जे रंगीबेरंगी असतात ते भाज्या.
हम्म हम्म लाल. येस. हम्म करेक्ट. असतात.
लाल माठ कोणालाच आवडत नसेल, <laughs> पण त्याच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स आहे ते डायरेक्ट तुमच्या डोळ्याला जातात.
हो हो हो. <laughs>
दुसरा एक गैरसमज आहे की आता मी गाजर खाल्ला तर माझा चष्म्याचा नंबर उतरेल किंवा मला चष्मा लागणार नाही, बर हे मॅडमने जे काय सांगितलं आता ते मी खातोय म्हणजे आता चष्मा लावायची गरज नाही, तर हे अजिबात नव्हे.
बरोबर.
चष्मा जो लागलाय एका माणसाला तो नंबर कायमचा असतो. तुम्ही नाही वापरला तर तुम्ही कमी बघतायत असं नाहीये की तुम्हाला नवीन दिसायला लागलाय. जो नंबर एकदा येतो तो परमनंट येतो.
करेक्ट. हम्म
आपण हे सगळे भाज्या कशाला खातो की आपलं रेटिना व्यवस्थित राहावं, म्हणजे जे एज रिलेटेड मॅक्युलर डिजनरेशन ज्याचा मी ज्याच्याबद्दल मी पुढे सांगणार, ते एज रिलेटेड चेंजेस आपल्याला प्रीमॅच्युअर येऊ येऊ नये ह्याच्यासाठी आपण हे सगळे न्यूट्रिएंट्स देतो.
येऊ नये. बरं, आता ह्याच रिलेटेड अजून एक माझा प्रश्न आहे मॅम, की युजली आपण मुलांना सांगतो, म्हणजे माझ्या वर्गात असेल, जर चष्मा घालून आलेच नाहीत, विसरले आहे, घरी विसरले आहेत, आज मॅम चष्माच राहिला माझा, किंवा असेल आणि बॅगेत ठेवला आहे, त्यांना लावायचा नसतो, तर मग आम्ही युजली सांगतो अरे नाही लाव, because ते नाही लावलंस तर मग त्याचा जास्त अधिक त्रास होऊ शकतो किंवा जो नंबर तुझा आत्ता आहे तो कदाचित वाढूही शकतो. तर ह्याच्याबद्दल मॅम काय सांगाल?
आता लहान मुलं जे स्पेसिफिकली मी सांगणार की जे टीनेज अजून पोचलेले नाही आहेत, ही लहान मुलं, त्यांची हाईट जशी वाढते तसा डोळ्याचा आकारही वाढतो.
ओके.
आपला मेंदू जसा वाढतो तसा डोळ्याचा आकारही वाढतो.
बरोबर.
आणि ह्या परिस्थितीमध्ये जर लागलेला नंबर आहे तुम्हाला डोळ्यामध्ये आणि कंटाळा केला चष्मा घालण्यामध्ये, तर ती वाढ एक्सेसिव्ह झाल्यामुळे मग त्यांचा नंबर वाढत जातो, ते चष्मा घालत नाही म्हणून त्यांचं विजन स्टॅग्नंट राहतं.
हम्म
म्हणजे सपोज जर त्यांना पहिल्या तीनच ओळी दिसतायत विदाऊट चष्मा आणि मग नंबर वाढल्यानंतर मग त्यांना पहिले दोनच ओळी दिसणार.
हम्म हम्म बरोबर.
मग मी नंतर जर ते माझ्या क्लिनिकमध्ये आले किंवा कोणत्याही डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये गेले आणि मग आम्ही चष्म्याचा नंबर वाढवला, सपोज त्यांना मायनस टू होता आधी, कंटाळा केला चष्मा घालण्यामध्ये, आता त्यांना मायनस थ्री झालाय, तोही कंटाळा केला, त्याच्यानंतर त्यांनी मायनस फोर घेतला, मायनस फोर वर सुद्धा आणून मी त्यांना लास्ट लाईन पर्यंत नाही आणू शकत.
हम्म
तो डिफेक्ट जो राहतो त्यांच्या डोळ्यामध्ये तो परमनंट राहतो.
हम्म
त्याला आम्ही एम्ब्लायोपिया म्हणून हा शब्द सांगतो.
हम्म
Amblyopia is permanent loss of vision, म्हणजे of a certain percentage without any functional disorder in the eye. म्हणजे डोळ्यामध्ये असं काही नाहीये जे तुम्ही ट्रीट करू शकता. डोळा आकाराने व्यवस्थित असतो, फंक्शन व्यवस्थित असतं त्याचं, पण because कंटाळा केलाय, चष्मा नाही घातलाय किंवा डिटेक्टच नाही झालं किंवा एक डोळ्यामध्ये चष्मा होता, एक डोळ्यामध्ये चष्मा नव्हता, म्हणून त्या मुलालाही कळलं नाही की मला सगळं दृष्ट एकाच डोळ्यातनं दिसते.
हम्म. हम्म. हम्म.
असंही झाल्यामुळे हा अँब्लायोपिया येतो. पण हे अँब्लायोपियामध्ये हा जो लॉस असतो विजनचा तो परमनंट राहतो. मग तुम्ही कितीही नंबर वाढवा किंवा कितीही लॅसिक किंवा काही प्रक्रिया करा, तो डिफेक्ट आम्ही कव्हर नाही करू शकत.
करू शकत. ही फार महत्वाची माहिती आहे मॅम. म्हणजे मुलांच्या दृष्टीने हे फार महत्वाचं आहे की तुम्हाला लक्षात ठेवायचंय, कंटाळा नाही करायचंय, चष्मा सतत घातला पाहिजे. एस्पेशली जास्तीत जास्त करून ज्या वेळेला तुम्ही क्लासमध्ये बसाल किंवा कम्प्युटरच्या जवळ असाल किंवा स्क्रीन टाइम जेव्हा तुमचा असेल काही एक तास दोन तास, त्यामुळे त्यावेळेला चष्मा हा गरजेचाच आहे. सो that बाकीचे जे काही आहेत अडअडचणी जे पुढे येणार आहेत, जे कंट्रोल नाही करू शकत आहे आपण, मग त्या टाळल्या जातील.
पुढे येणार आहे.
आता येऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चन वरती. हे झालं लहान मुलांचं. आता आमच्याकडे अशीही मुलं आहेत जी नववी दहावीचे युवक युविका ज्या कॉलेजमध्ये जाणार आहेत, तर त्यांना अनेकांना चष्मा आहे मॅम, कारण का ते मोबाईल सॅवी आहेत, टेक्नो सॅवी आहेत, मोबाईलचा यूज फारच जास्त करतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की चष्मा मला फार आउटडेटेड वाटतो, कधी कधी माझे फ्रेम्स असतात तर ते नाही त्यांना आवडत, मग ते कॉन्टॅक्ट लेन्सेसवरती जातात. तर मग हे कॉन्टॅक्ट लेन्सेस जे आहे हे कितपत सेफ आहे मॅम, कितपत म्हणजे त्या वयोगटाला म्हणा किंवा त्याची कशी काळजी घ्यावी जर कॉन्टॅक्ट लेन्सेस कोणी यूज करत असेल कॉलेजला जाण्यापूर्वी किंवा दहावीमध्ये वगैरे, तर मग कशी काळजी घ्यावी?
पहिली सध्या कॉन्टॅक्ट लेन्स फार सेफ असतात, पण it depends upon user कसा यूज करतोय.
ओके, करेक्ट.
कॉन्टॅक्ट लेन्स तेव्हाच अनसेफ होतात जेव्हा तुम्ही काही प्रिकॉशन्स घेत नाही. सपोज जर घाणेरड्या हाताने डोळ्यात घालणं किंवा घालून ते झोपणं, मग कॉन्टॅक्ट लेन्स घालून स्विमिंगला जाणं, तळ्यात जाणं, हे सगळं केल्याने त्याच्यामध्ये इन्फेक्शन बसतं.
हम्म करेक्ट. हम्म
नाहीतर जर तुम्ही काटेकोर प्रमाणे जर कॉन्टॅक्ट लेन्स वापरला, सपोज जर फक्त ठराविक वेळात सहा तास, सहा तासपेक्षा जास्त नाही वापरला कॉन्टॅक्ट लेन्स, घालताना काढताना हात स्वच्छ धुणं, मग ते सोल्युशन ज्याच्यामध्ये आपण ठेवतो ते सोल्युशन परत परत रिप्लेस केलं पाहिजे. कॉन्टॅक्ट लेन्सची जी केस असते ती केस व्यवस्थित उकळलेल्या पाण्यामध्ये जर धुतली आणि मग त्याच्यामध्ये ते घातलं, एव्हरी टाइम ते सोल्युशन रिप्लेस केलं. आणि कॉन्टॅक्ट लेन्स सुद्धा वन इयरचे पण मिळतात, डेली यूजवाले पण मिळतात, वन मंथचे पण मिळतात, डिस्पोजेबल कॉन्टॅक्ट लेन्सेस.
कळलं.
तर जे वन डेली यूजचे असतात ते ऍब्सोल्युटली सेफ असतात, कारण मग तुम्ही ते यूज अँड थ्रो सारखं असेल, ते परत रिपीट नाही यूज करत.
बरोबर बरोबर रिपीट नाही होत.
वन मंथचे ओके, पण वन इयर वाले not recommended, कारण त्याच्यामध्ये ती बायोफिल्म येते आणि तीच ते तुम्ही ते डोळ्यात घालत राहतायत, not recommended. म्हणून contact lenses safe as long as जो यूज करणार आहे तो व्यवस्थित आहे तरच.
correct.
आणि जसं तुम्ही म्हटलं नववी दहावीची मुलं, त्यांच्यामध्ये ते तेवढं काटेकोर प्रमाणे हे सगळं करणं नसतं, म्हणून usually not recommended.
नसतं. Correct.
Eighteen up जर आहे तर निदान ते थोडं काळजी घेऊ शकतात.
बरोबर.
एटीनच्या बिलो असलेले जे काय विद्यार्थी आहेत ते व्यवस्थित काळजी नाही घेऊ शकत, म्हणून ऑलवेज रेकमेंडेड की ते चष्मा वापरावा.
बरोबर.
एटीन नंतर आपल्याकडे भरपूर प्रक्रिया आहे तो चष्मा काढायला, पण एटीन पर्यंत तरी तुम्ही चष्माच वापरलेला बेटर असतो, असं आमच्या सगळ्या डॉक्टरांचं तरी सजेशन असतं.
म्हणणं आहे. <laughs> करेक्ट. किंवा तुम्ही जर कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरत असाल तर त्याची काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे, सो that infections वाढू नये. करेक्ट ना मॅम?
येस.
इन्फेक्शन्स होऊ नये त्यासाठी. सो आता हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. जे आता खास करून कॉलेजला जाणार आहेत त्यांनी तर हे नक्कीच मॅमचं ऐकायचंय. बरं, आता वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. आता वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. मॅम, लॅसिक सर्जरी हे ह्याबद्दल थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना कळू दे. म्हणजे ती किती सेफ आहे, ती जर सर्जरी झाली तर त्याची रिकव्हरी, म्हणजे सर्जरी झाल्या झाल्या जर रिकव्हरी कशी असते, किती वेळ लागतो त्याला, आणि मग त्यानंतरची काळजी, या सग सगळ्याबद्दलची थोडी माहिती द्या.
तर लॅसिकचे आता बरेच प्रकार निघाले आहेत आणि जसं मी आता जस्ट सांगितलं की अठरा पर्यंत तुम्ही चष्मा घाला, अठरा नंतर आपण काढू शकतो.
हम्म.
तर ते कशाला, अठरा नंतर जी डोळ्याची ग्रोथ असते ती तेवढीच मग परमनंट असते, त्याच्या बियॉन्ड मग तो डोळ्याचा आकार वाईज तो ग्रोथ होत नाही.
हम्म. बरोबर.
म्हणून एटीन एक असं स्टँडर्ड पकडले की त्याच्यानंतर आपण लॅसिक करू शकतो. तर लॅसिक मध्ये काय करतात आम्ही, जो जर सपोज ज्यांना मायोपिया म्हणजे लांबचं दिसत नाही असलेले लोकांना मायोपिया असं म्हणतात, तर मायोपिया त्यांचा आकार जास्त मोठा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
नॉर्मल डोळ्याचा आकार ट्वेंटी थ्री मिलीमीटर असतो.
करेक्ट.
ज्यांना मायोपिया म्हणजे लांबचा चष्मा असलेली लोक असतात त्यांचा आकार ट्वेंटी थ्री पेक्षा मोठा असतो.
हम्म.
तर लॅसिक या सर्जरीने आम्ही तो आकार परत ट्वेंटी थ्री पर्यंत आणतो with the help of laser. तर मग ही प्रक्रिया आता बरेच टाईप निघाले आहेत, पण ब्रॉडली जर मी तुम्हाला दोन कॅटेगरीमध्ये सांगू शकते. एक ब्लेड असतं, एकामध्ये ब्लेड वापरली जाते, एकामध्ये ब्लेड वापरली नाही जात, ब्लेडलेस.
अच्छा. हां.
दोन्ही बघायला गेला तर ते फायनल विजन दोन्ही सर्जरीज तुम्हाला सेमच देणार आहे. फायनल विजन नाही ह्याच्यामध्ये डिफरन्स असतं नाही त्याच्यामध्ये, फक्त की एकामध्ये ब्लेड वापरली जाते म्हणून कोणत्याही गोष्टीवर जर ब्लेड वापरली जाते तर त्या डोळ्याची इंटिग्रिटी जे आम्ही म्हणतो स्ट्रक्चर थोडंसं विकन होतं.
हम्म.
ज्याच्यामध्ये ब्लेड वापरली नाहीये तर त्याची इंटिग्रिटी सेम राहते, म्हणून bladeless is safer in that aspect. नाहीतर फायनल विजन दोन्ही तुम्हाला सेमच देणार आहे.
बरोबर.
आणि रिकव्हरी बद्दल जर तुम्ही म्हटलं तर दुसऱ्या दिवशीच तुम्ही तुमच्या कामाला लागू शकतात. बाकी प्रिकॉशन्स म्हटले तर प्रिकॉशन्स घ्या, आम्ही प्रोटेक्टिव्ह ग्लासेस देतो, ते घालावे लागतात, महिनाभर ड्रॉप्स असतात, पण तुमचं काम काहीही अडत नाही. म्हणजे you can still go to your school, to your colleges, तुम्ही कामावर जाऊ शकता, तुम्ही सगळं काही लगेच नेक्स्ट डे करू शकता, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम, अडथळा येत नाही.
हम्म. येत नाही. म्हणजे ही फारच ऍडव्हान्स अशी प्रक्रिया आहे.
And it is a painless procedure. म्हणजे लिटरली थर्टी सेकंड्स मध्ये एक डोळा आम्ही कव्हर करतो.
गुड, Very good.
म्हणजे थर्टी सेकंड्स थर्टी सेकंड्स एक मिनिटात तुमचा चष्मा निघून गेला.
अरे वा, किती सोपं आहे हे सगळं आणि खूपच छान, खूपच छान मॅम.
<laughs>
आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे. माझा नेक्स्ट क्वेश्चन फार महत्वाचा आहे. हे बरेचसे आजी आजोबा रिलेट करू शकतील किंवा ज्यांचं वय आहे अधिक हे जास्त रिलेट करू शकतील. कॅटरॅक्ट हे आजकाल आपण बघतो, ज्यांचं वय जास्त झालंय म्हणजे फिफ्टी फाईव्ह अबाव किंवा सिक्स्टी अबाव यांचं. सो या कॅटरॅक्टबद्दल थोडी मॅम माहिती आमच्या प्रेक्षकांना तुम्ही द्या, किंवा त्याला कुठलं स्पेसिफिक कॅटरॅक्टचं ऑपरेशन झाल्यानंतर काही स्पेसिफिक ड्रॉप्स किंवा एक्सरसाइजेस किंवा ते न होण्यासाठी काही ड्रॉप्स किंवा एक्सरसाइजेस आहेत का? का आपल्या बरंच असं डोक्यात असतं की अरे नाही, मला कॅटरॅक्ट नाही झालं पाहिजे म्हणून मी डॉक्टरांना विचारून की काही ड्रॉप्स आहेत का की मला ते झालंच नाही पाहिजे.
बघा, कॅटरॅक्ट न होणं म्हणजे तुम्ही एजिंग तुमचं थांबवताय, ते तर काय होऊ नाही शकत. केस पांढरे होणं हे तुम्ही थांबवू नाही शकत, तुमचं वय वाढणं हे तुम्ही थांबवू नाही शकत. कॅटरॅक्ट पण तशातलीच गोष्ट आहे. लेन्स आपली युजली ट्रान्सपरंट असते, एका वयानंतर केस कसे पांढरे होतात तशी लेन्स पांढरी होते.
हम्म,
हे काही आजार नाही आहे, this is normal ageing process. म्हणून हे हे काय असं थांबवू नाही शकत, नाही कोणता ड्रॉप थांबू शकत, नाही कोणता एक्सरसाइज थांबू शकत. तुम्हाला एव्हरग्रीन यंग नाही ठेवू शकत.
करेक्ट. हे फार महत्वाचं आहे, कारण हा हा सतत क्वेश्चन असतो की कॅटरॅक्ट झालं म्हणजे मला काहीतरी तो आजार झालाय त्या पर्टिक्युलर एजला आणि मग ते थांबवण्यासाठी मी काय केलं पाहिजे. सो हे फार महत्वाचं मॅमनी क्लिअर केलंय की ते
दुसरी गोष्ट म्हणजे आता कळणार कसं आजी आजोबांना, जर ते आमचा पॉडकास्ट बघताय तर मग त्यांना कळणार कसं की आम्हाला कॅटरॅक्ट झालंय?
हम्म
तर सर्वात प्रथम तुमचा चष्म्याचा नंबर बदलत राहणार.
हम्म हम्म
परत परत सहा सहा महिन्याने तुम्हाला आता बनवला चष्मा, आता मला दिसत नाहीये, आता परत बनवला, त्यांनी बरोबर नाही बनवला, ह्यांनी बरोबर आहे, डॉक्टरने नंबर नाही दिलाय बरोबर, या चष्म्याच्या बनवणारे बरोबर नाही बनवलाय, असा म्हणून ते येतात आमच्याकडे. तर सगळ्यांनी तुम्हाला चष्म्याचा नंबर व्यवस्थित दिलाय, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. तुमची लेन्स जी आहे तो मोतीबिंदूचा मध्ये प्रक्रिया चालू झाली आहे, तो पिकायचा चालू झालाय, मग जसा जसा तो पिकणार तसा तसा तुमचा नंबर बदलणार आहे.
हम्म. हम्म.
ती एक गोष्ट आहे. सेकंडली, तुम्हाला असं प्रत्येक गोष्ट धुरकट धुरकट दिसणार, म्हणजे त्याचा कलर कॉन्ट्रास्ट डिम होतो.
हम्म.
सगळ्या गोष्टी, सपोज आता तुम्ही पिंकचा ब्लाऊज घातलाय, तो बेबी पिंक कलरचा दिसणार, म्हणजे सगळ्याचा रंग असा फेड होत जातो.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला जे करेक्ट रंग असतात ते दिसत नाही, कलर कॉन्ट्रास्ट डिम होतो. रात्रीच्या वेळेस जास्त करून कमी दिसायला लागतो, रात्रीच्या वेळेस एकदम डिमनेस येतो, किंवा काही काही लोकांना सकाळच्या टाइमला डिमनेस येतो, रात्रीच्या टाइमला.
हम्म.
वेगवेगळ्या प्रकारचे मोतीबिंदू असतात. तर कोणत्या एक ड्युरेशन, आयदर सकाळ किंवा रात्रीला जास्त प्रॉब्लेम होतो आणि दुसऱ्या टाइमला नाही होत.
हम्म.
म्हणजे all this is pointing out की तुम्हाला मोतीबिंदू चालू झाला आणि तो मोतीबिंदू पिकत आहे. दुसरी गोष्ट, आधी म्हणजे पन्नास वर्ष आधी असं बोललं जायचं की मोतीबिंदू पिकू दे, पिकल्यानंतर आपण ऑपरेशन करू. तर आता तो आंबा नाही राहिला <laughs> की पिकायचं गरज आहे.
बरोबर. <laughs>
एकच गोष्ट आहे की आताचे जे सर्जरीज असतात ते लेझर ड्रिव्हन सर्जरीज असतात, त्याच्यामध्ये आम्ही टाके घालत नाही.
बरोबर.
पन्नास वर्ष आधी टाके घालायचे, आता टाके घालत नाही. विदाऊट टाकेवालं, विदाऊट इंजेक्शन्स वालं, विदाऊट एनी ॲनेस्थेटिक इंजेक्शनचं आपण ऑपरेशन करतो.
हम्म. हम्म.
तर अशा टाइमला we always recommend की मोतीबिंदू जेव्हा झालाय तेव्हाच तुम्ही ऑपरेशन करा, कारण मग रिकव्हरी फास्ट होते.
हम्म. करेक्ट.
एखादा दगड लेझरने कापणं डिफिकल्ट असतं, तो जर सॉफ्ट असेल जेलीसारखा तर तो फटाक करून करता येतो आणि मग त्याची रिकव्हरी पण फास्ट असते.
हम्म. बरोबर.
म्हणून जर कोण ऐकतंय हे आणि जर तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्हाला मोतीबिंदू चालू झालाय किंवा झाला आहे, तर लगेच ऑपरेशन करा. तुम्ही थांबू नका की तो पूर्ण पिकू दे. तो पिकला की तुम्हालाच त्रास होणार आहे त्याचा.
बरोबर.
डॉक्टर कसाही करून तो काढू शकतो, पण त्याची रिकव्हरी तुम्हालाच महाग पडणार आहे.
अजून एक मॅम, याच्याशीच निगडीत एक माझा प्रश्न आहे. सो युजली असं म्हटलं जातं कॅटरॅक्ट म्हणजेच मोतीबिंदू, याच्यासाठी बरेचसे लेन्सेस आलेत मार्केटमध्ये, सो त्याबद्दल.
हे म्हणजे सगळे लोक कन्फ्यूज होण्याचा जो पॉइंट आहे की मी काय लेन्स घालू.
हा, ऍक्च्युली ऍक्च्युली
आधीच्या काळी असं होतं, एकच लेन्स येत होती, मोतीबिंदू काढा तीच लेन्स घाला. पण ऍज आता जेव्हा जसं सायन्स ऍडव्हान्स होत आहे तर त्याच्यामध्ये आणि ऍडव्हान्सेस येत आहे.
हम्म हम्म
आधी जी होती फक्त मोनोफोकल होती. मोनोफोकल म्हणजे एकच डिस्टन्सला फोकल पॉइंट, लांबचा चष्मा निघून जातो त्याने.
हम्म
कॅटरॅक्ट काढला, लांबचा चष्म्याचं ती लेन्स घातली, मोनोफोकल आणि जवळसाठी नंबर.
करेक्ट.
मग आता पुढे जसं सायन्स एव्हॉल्व झालं तेव्हा लोक म्हणायला लागली आता लांबचा चष्मा काढू काढला, चला जवळचा पण काढूया.
ऍडव्हान्स.
म्हणून जवळचा चष्मा पण त्या लेन्समध्ये फिट केला गेला.
ओके.
मग आता त्याच्या म्हणून आलं आपलं मल्टीफोकल, बायफोकल, ट्रायफोकल, हे सगळं या कॅटेगरीमध्ये आले की लांबचा पण निघतो, जवळचा पण निघतो.
Bifocal, correct.
पण आता इंटरमिडिएट म्हणजे आता लांबचा पॉइंट रस्त्यावरची गाडी ती म्हणा तुम्ही लांबचा पॉइंट म्हटला, तुमचा मोबाईल हा तुमचा नियर पॉइंट झाला. आता तुमच्या घरातला टीव्ही हा नाही लांब आहे नाही जवळ आहे, तर ती इंटरमिडिएट डिस्टन्स झाली.
Correct.
तर त्याच्यानंतर आणि नवीन लेन्सेस आले इडॉफ, जे इंटरमिडिएट डिस्टन्स पण कव्हर करतात.
कव्हर करतायत.
म्हणजे आता तुम्हाला नाही लांबसाठी चष्मा पाहिजे, नाही इंटरमिडिएट साठी पाहिजे, नाही जवळसाठी पाहिजे, पूर्ण तुमचा रेंज कव्हर होतो या इडॉफ मध्ये.
हम्म.
म्हणून ॲज पीपल जे कोण वाच बघतायत त्यांना मी सांगणार की मोनोफोकल, मल्टीफोकल, ट्रायफोकल आणि इडॉफ हे तीन ब्रॉड स्पेसिफिक लेन्सेस आले आहेत.
हम्म.
आणि जर तुम्हाला ऍब्सोल्युटली चष्मा काढून घ्यायचा अजिबात नकोय तर तो इडॉफ लेन्सेस तुम्हाला जास्त बेटर असणार. जर फक्त घरकाम आहे, जर ज्या लोकांना जवळचं काम जास्त आहे, लॉयर्स किंवा टीचर्स ज्यांना जास्त करून जवळचं काम असतं किंवा शिवणकाम करणारे लोक, त्यांना ट्रायफोकल चांगलं आहे.
काम आहे, बरोबर. हम्म.
आणि ज्यांना एज ओल्ड मोनोफोकल is तो एव्हरग्रीन, ते आहेच अजून मार्केटमध्ये, they are being used since a very long time. So you can go for anything. It's a cafeteria approach आम्ही आता सध्या म्हणतो की तुम्ही या, तुम्हाला जे हवं ते तुम्ही सिलेक्ट करू शकता and we will place it.
हम्म. हम्म. बरं, आता माझा नेक्स्ट प्रश्न आहे. मॅम, तुम्ही रेटिनाचे सर्जन आहात. सो न मोठा नंबर जर एखाद्याला असेल तर त्या पडद्यामधले डिफेक्ट्स असतो, करेक्ट? तर त्यासाठी काय प्रिकॉशन करावं लागेल?
हा, तर ज्यांचा नंबर मोठा असतो किंवा ज्यांना डायबेटीस असतं त्यांचा पडदा युजली वीक असतो. डायबेटीसमुळे जे डायबेटिकचे हानिकारक गोष्टी असतात ते पाठच्या पडद्याला जातात. आणि ज्यांचा मोठा नंबर असतो, सपोज एखादा बलून आहे तो स्ट्रेच करून जसा एवढा मोठा होतो तसंच त्या ज्यांचा मोठा नंबर म्हणजे एकदम मायनस फाईव्ह मायनस सिक्सच्या बियॉन्ड नंबर असतो त्यांचाही पडदा खूप पातळ असतो, म्हणून तिकडे डिफेक्ट्स होतात, त्या पडद्यामध्ये डिफेक्ट्स होतात आणि ते डिफेक्ट्समुळे रेटायनल डिटॅचमेंट म्हणजे पडदा सुटणं हे होतं.
डिफेक्ट्स होतात. हम्म, हम्म.
तर ह्या दोन लोकांना खास करून जर सपोज तुमचा नंबर मोठा आहे किंवा तुम्हाला डायबिटीस डिटेक्ट झालंय तर सहा सहा महिन्याने अतिउत्तम किंवा वर्षातनं एकदा तरी रेटिनाची व्यवस्थित चेकिंग करावी, पेरिफेरी पर्यंत, सेंटर टू पेरिफेरी पर्यंत व्यवस्थित चेकिंग करावी की काही डिफेक्ट्स आहे का आणि त्याच्यावर काही ट्रीटमेंट करू शकतो का.
चेकअप. करेक्ट.
युजली अर्ली स्टेजमध्ये आल्यावर या दोन्ही लोकांना ट्रीटमेंट असते जी नॉन सर्जिकल असते. तर नॉन सर्जिकल व्यवस्थित आपण ट्रीटमेंट करू शकतो, म्हणजे सर्जरीला नाही जावं, कारण सर्जरीला गेलं तर सर्जरी होते त्याची, पण त्याची रिकव्हरी, विजन लॉस हे फारच खूप त्रासदायक असतं पेशंटवर.
ओके. जावं नाही लागणार आपल्याला. बरोबर बरोबर.
म्हणून if you have a high number किंवा डायबिटीस आहे तर डेफिनेटली सिक्स सिक्स मंथ्सने तुम्ही रेटिना चेकअप तरी करावं.
करायलाच पाहिजे. अ, अत्यंत महत्वाची माहिती दिली आहे मॅडमनी आज आपल्या पॉडकास्टमध्ये. मॅम, तुम्ही इथे आलात, आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्ही आभारी आहोत. मी इथे विशेष करून सांगू इच्छिते की आजचं हे पॉडकास्ट म्हणा किंवा आपलं जे मेडिकल कॅम्प जे अठरा तारखेला आहे आयोजित केलं आहे ते सर्वस्व हेल्थ सेंटर मुंबई आणि डायमंड क्लिनिक पॅथ लॅब यातर्फे आयोजित केले आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. अजून एक विशेष सांगू इच्छिते की पहिल्या शंभर ते दीडशे लोकांसाठी, म्हणजे अठरा डिसेंबरला होणार आहे आपलं हे चिकित्सा, तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व पालकांसाठी हे मेडिकल कॅम्प आहे. त्यामध्ये आलेल्या पहिल्या शंभर ते दीडशे लोकांसाठी आपण नेत्रचिकित्सा करून त्याचे रिपोर्ट बघून त्यानुसार आपण मोफत चष्माही देणार आहोत त्यांच्यासाठी. सो मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही या आणि तुम्ही ह्या मेडिकल कॅम्पला नक्कीच व्हिजिट करा. बरं, त्यासोबत आम्ही तुम्हाला एक गुगल शीट पण देऊ, तर नक्कीच तुम्ही ही गुगल शीट पण आम्हाला भरून द्या. सो धन्यवाद, धन्यवाद ma'am.
Thank you, thank you.